महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूरमध्ये एटीएम फोडून लाखोंची रोकड चोरी, अंबिकानगरातील घटना, पोलिसांची दोन पथके मध्य प्रदेशकडे रवाना. शहरातील अंबिकानगर परिसरात शनिवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीनला गॅस कटरच्या साहाय्याने फोडून लाखो रुपयांची रोकड चोरून नेल्याची धाडसी घटना घडली. ही घटना रात्री दोनच्या सुमारास घडल्याचे समोर आले असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक तपासात एटीएम मशीनमधील दोन रोकड ट्रे पूर्णपणे रिकामे आढळले आहेत. चोरट्यांनी रोकड उचलून नेली तर काही रक्कम एटीएमच्या जवळच पडलेली असल्याचे पोलिसांना आढळले. या घटनेत चोरट्यांनी गॅस कटरचा वापर करून मशीन उघडल्याचे स्पष्ट झाले आहे. घटनेनंतर चोरटे स्विफ्ट डिझायर कारमधून मध्य प्रदेशकडे पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे दोन पथक चोरट्यांच्या शोधार्थ मध्य प्रदेशकडे रवाना झाले असून तपास सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी आणि पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून चोरट्यांचा मागोवा घेण्यासाठी तांत्रिक तपासासह पोलिसांनी गुप्त बातमीदार जाळे सक्रिय केले आहे. अंबिकानगर परिसरातील एटीएममध्ये सुरक्षा रक्षक नसल्यामुळे चोरट्यांना हे कृत्य करणे सुलभ झाले असावे, असा प्राथमिक अंदाज व्यक्त झाला आहे. शिरपूर शहरातील बरेच एटीएमवर सुरक्षा रक्षक नसल्यामुळे शहरातील एटीएम आजही रामभरोसे आहेत.
आज दिनांक पंचवीस दहा पंचवीस रोजी रात्री दीड ते दोन ते अडीचशे दरम्यान अ, शिरपूर शहरातील अंबिकानगर भागात एका S B M S B आयच्या ए टी एमवर चार ते पाच लोकांनी येऊन गॅस कटरने ए टी एम तोडून त्यामधील रक्कम लांबवलेली आहे. सदरचे आरोपी स्विफ्ट गाडीमध्ये येऊन त्यांनी गॅस कटरने ए टी एम फोडून त्यातली रक्कम लंपास केलेली आहे. काही रक्कम त्या ठिकाणी पडलेली मिळून आलेली आहे आणि त्यातील क- काही ट्रे, दोन ट्रे आरोपींनी लंपास केल्याचे दिसून आलेले आहे. सदर घटनास्थळी पोलीस तपास सुरू असून आरोपींचा मध्य प्रदेशकडे गेल्याचा सुगावा मिळाल्याने सदर ठिकाणी दोन टीम तयार करून आरोपींचा शोध घेणे सुरू आहे.